पक्षाचा आले रे आले हिंदू आले, आले रे आले हिंदू आले, आले रे आले आले रे आले हिंदू आले.
श्री
जय श्रीराम.
पत्रकारांशिवाय इतर कोणीही थांबू नये.
नेहाताईचे बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही. लव जिहाद विरुद्ध कायदा, लव जिहाद.
पूजा हिरेमठ. मी पण कन्नडची म्हणजे स्वामीचीच आहे, पण आमच्या समाजातल्या मुलींना हे मुस्लिम लोक जे असं करतायत ते आम्हाला अजिबात पटलेलं नाही आहे. ह्या मुलांना अशी शिक्षा मिळाली पाहिजे की त्यांनी आमच्या मुलींच्या, आमच्या धर्माच्या मुलींना कसं मारलंय ना, त्यांना पण आम्ही तसंच मारणार. त्या मुलींना आम्ही कधीच सोडणार नाही. आमची बहीण, आमची आई, आमची ताई कुठं जाते ते आम्हालाच माहीत. यापुढे मी काय जास्त बोलू शकत नाही, पण आमच्या धर्माचं रक्षण आमच्या मुलींनी पण केलंच पाहिजे. आमच्या मुलींना पण कळायला पाहिजे, आपला धर्म पुढे गेला पाहिजे. त्या मुलांच्या नादी आपण लागायचं नाहीये. आपण खूप म्हणजे खूप याच्या पुढं म्हणजे कायद्याने खूप पूर्ण कायदा आपला कठोर झालाच पाहिजे. आपल्या मुलींना न्याय, आपल्या नेहा हिरेमठला तर न्याय मिळालाच पाहिजे. तुम्ही न्याय नाही देऊ शकला तर फक्त त्या मुलाला आमच्या मध्ये आणून सोडा फक्त. आम्ही त्याला काय करायचं तो करणारच, एवढंच बोलू शकते मी.
नेहा हिरेमठला, नेहा हिरेमठला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नेहा हिरेमठचा बोला जय श्रीराम, बोला जय श्रीराम. नेहा हम शर्मिंदा है, नेहा हम शर्मिंदा है, नेहा हम शर्मिंदा है. बोला जय श्रीराम. जय श्रीराम.
लव जिहादवर कायदा करो.
हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. लव जिहादवर कायदा कडक.
आज सोलापूर येथे हुबळी कर्नाटक येथे झालेल्या नेहा हिरेमठ या भगिनीच्या हत्या विरोधामध्ये सर्व लिंगायत समाज बांधव, हिंदू सर्व संघटनेच्या वतीने या ठिकाणी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा निषेध मोर्चा एवढ्या तीव्र प्रमाणात या ठिकाणी सर्व हिंदू संघटनांनी काढला आणि या कर्नाटक सरकारमध्ये जे या लव जिहादवाल्यांना पाठीशी घातल्या जाते त्याचा सर्वांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धिक्कार केला. मी सुद्धा नांदेड येथून धीरज स्वामी, भारतीय जनता पार्टी जिल्हा प्रवक्ता या ठिकाणी पाहुण्याकडे आल्या असल्यामुळं उपस्थित झालो होतो आणि या मोर्चामध्ये सुद्धा सहभागी झालो. खरोखरच लव जिहादच्या या अशा प्रसंगाला नेहमीच पाठीशी घालणाऱ्या पक्षाला व त्याच्या नेत्याला सुद्धा या समाजांनी जागा दाखवण्याची हीच गरज आहे आणि ही वेळही आहे. तरी सर्वांनी त्यांना त्यांची जागा दाखवावी व या लव जिहादींना या ठिकाणी ठेसून काढण्यासाठी सर्वांनी एकत्रित यावं. जय श्रीराम.
सृष्टी मठ, मी सोलापूरची आहे. मी पण स्वामीचीच आहे. माझं नाव पण सृष्टी मठ. नेहा हिरेमठ सोबत जे काय झालं ते खूपच चुकीचं झालंय. त्याला न्याय भेटायलाच पाहिजे. आणि असं मुस्लिम लोक फसवतात, लांडे नुसतं इकडून तिकडून कुठून पण येतात आणि हिंदू पोरींना धर्मांतर करून मुस्लिममध्ये कन्वर्ट करतात. त्यांचा किती गैरफायदा घेतात पोरींचं. म्हणजे तिथं पोरींना पण कळायला पाहिजे कोणासोबत आपण मैत्री करायला पाहिजे आणि कोणासोबत नाही. घरचे आपल्याला एवढ्याच प्रेमाने पाळतात, तरी पण आपण उगाच दुसऱ्या पोरांच्या नादी लागून चुकीची मैत्री करून आपण पण त्यांच्यासोबत त्यांच्यासारखंच वागतो. आणि हे नेहा हिरेमठला न्याय भेटायलाच पाहिजे.
ते लव जिहाद ते आहे ना, ते बँड व्हायला पाहिजे. कसंमुळं ते सगळे आम्ही पाळतो मुलीला, एवढे हैराण होऊन सगळे कष्ट म्हणले तर आम्हाला सगळे आम्हाला जो पाहिजे ते आम्ही साईडला ठेवून सगळे मुलीला मुलाला देतो. ते सगळे ते गैरफायदे ते मुस्लिम लोक उठवा लागले. ते कसं ते लव जिहाद बंद व्हायला पाहिजे. नेहा हिरेमठला न्याय भेटायला पाहिजे.
जय श्रीराम. मी आपला विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हा बलोपासना प्रमुख योगेश पिरजनसरकर. आज सोलापूर शहरात जे गेल्या महिन्यात कर्नाटक राज्यामध्ये हुबळी या गावामध्ये नेहा हिरेमठ एका हिंदू तरुणीची निर्घृणपणे जी हत्या करण्यात आली, त्या हत्येच्या निषेधार्थ आज सोलापूर शहरातून मल्लिकार्जुन मंदिर येथून पायी हिंदू जन आक्रोश मोर्चा निघाला होता व त्या मोर्चाचं समाप्ती या चार पुतळा श्री अहिल्यामाता होळकर यांच्या पुतळ्यासमोर या ठिकाणी भव्य आणि दिव्य असे जनसागर लोटून या ठिकाणी खूप मोठा निदर्शन मोर्चाचा संपन्न झाला व त्यामध्ये प्रमुख मागणी अशी करण्यात आली की जे नेहा हिरेमठ या आमच्या हिंदू भगिनीची हत्या केलेला जे आहे व्यक्ती, त्याला कठोरात कठोर शासन करून वर त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी. या आमची प्रमुख हिंदू सर्व संघटनेचा व साधू संतांची मागणी आहेत. व येणाऱ्या काळात आपले हिंदू माता भगिनींना मी हात जोडून नम्र विनंती करतो की आपल्या पोरींना आपण धर्म शिक्षण या पद्धतीचं द्यावं की आपली पोरगी कोणाशीही मैत्री करत असताना त्याचा भान आपल्या धर्माशी निगडीतच राहावं व आपल्या क्लासमध्ये अन्य कुठेही लक्ष न देता आपले हिंदू बांधव व भगिनी जे असतील त्यांच्याशी त्यांची मैत्री असावी व आपल्या भगिनींच्या हातामध्ये सदैव त्याच्या सॅगमध्ये एक छोटंसं शस्त्र द्यावं. कायद्यालाही मान्यता आहे, कायद्यामध्ये एक शस्त्र ठेवण्याचा साईज आहे, त्या साईजचं 4 इंची शस्त्र जर आपण बाळगलात माता भगिनी तर आपल्याला कुठल्याही कायद्याच्या कचाटीमध्ये बंधन नाही. आम्ही का बरं हे वारंवार सांगतो विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून की आपण फक्त आपल्या भगिनींना शिक्षणापाशीच त्यांना ढकलला जातो, पण शिक्षणासंगट शस्त्र प्रशिक्षण हे कोण द्यावं हे प्रत्येक हिंदू कुटुंबातील माता भगिनींचं हे परम कर्तव्य आहे. आपल्या पोरींना कराटे व लाठीकाठी दानपट्टा हे त्यांना अवश्य शिकवावं व त्यांचं संरक्षण तिने स्वतः त्यांच्या पायावर करतील ह्याची आम्हाला विश्व हिंदू परिषद बजरंग दल ग्वाही आहे. जय श्रीराम.
सर्वात आधी चार हुतात्म्यांना आणि राजमाता अहिल्यादेवी यांना पुष्पहार अर्पण केल्यानंतर सभेला चालू होईल. उपस्थित सर्व मातृशक्ती, भगिनी आणि सळसळत्या रक्ताच्या हिंदू बांधवांनो, एक जोरदार आपण घोषणा देऊया आणि सभेला सुरुवात करूया. सियावर प्रभू रामचंद्र की. हा सोलापूरकरांचा आवाज वाटत नाहीये. सियावर प्रभू रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. दिनांक 18 एप्रिलला कर्नाटक राज्यातील हुबळी इथे आपली हिंदू भगिनी नेहा हिरेमठ यांचा एका मातेपुरोने निर्घृण हत्या केलेली आहे. आजचा हा प्रसंग.